दादाची तब्येत बरी नाही. सर्वांनी खाली व्हावं ही विनंती आहे, प्लीज. जागेवर कुणीही जास्त लोक थांबू नये. दादाची तब्येत बरी नाही.
हॅलो, स्टेजवरचे जेवढे आहेत ना सगळेजण खाली चला. चला सगळेजण स्टेजवरचे सगळेजण खाली चला. मीडियावाल्यासाठी पण समोर स्टँड आहे, समोरच्या स्टँडवर जाऊन उभा राहा. आणि आपली युट्यूब वर एक कोपरा झाला कोणता तरी, एक एक कोपऱ्यात उभा राहा सगळेजण. बाकीच्या स्टेजवरती गर्दी करू नका. रथाला यायसाठी जागा करा.
हे बघा, सूचनांचं तंतोतंत पालन करायचंय. स्टेजवरची गर्दी कमी करा. आता ही सूचना पुन्हा पुन्हा द्यायची वेळ येऊ देऊ नका. जे स्वयंसेवक आहेत ते मनानेच खाली त्या ठिकाणी सगळ्यांना काढा. रथाला येण्यासाठी रस्ता द्या. दादांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर रथ स्टेज पाशी येऊ द्यायचा आहे. स्टेजच्या समोरची गर्दी बाजूला करा. दादांना येऊ देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि मुक्यासारखे काय बसला, जोरदार टाळ्या वाजवा ना. आपला योद्धा आपल्यासाठी येतोय. प्रचंड टाळ्या, 2 मिनिटं टाळ्या बंद करू नका, वाजवा टाळ्या. आपल्या संघर्ष योद्ध्याचं मनोबल आपण वाढवायचंय, कारण आपले दादा आजारी असताना सुद्धा आले, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, सगळ्या शेतकऱ्यांना आधार देणार आहेत, खचलेल्या मनाला उभारी देण्याचं काम संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील करणार आहेत. प्रचंड टाळ्या वाजवायच्या आहेत. गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्रचंड टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. अँब्युलन्सला जागा द्या करून, कृपया हात जोडून विनंती आहे, अँब्युलन्सला जागा द्या, अँब्युलन्सला रस्ता द्या पुढे आणि मागची गर्दी या ठिकाणी कमी करा. मनोजदादा जरांगे पाटलांचं आगमन त्या ठिकाणी होत आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
हॅलो, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी विखुरलेल्या देशबांधवांना एकत्रित सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचा जल्लाद करणार राजमाता महासाहेब जिजाऊ, भोसले कुलदीपक, मोगल संहारक, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारो, संकटाचा निर्धारो, नरपती हायपती गणपती गणपती भूपती प्रजापती, कीर्तिवंत बुद्धिवंत यशवंत व्रतवंत नीतिवंत सामर्थ्यवंत, आचारशील विचारशील न्यायशील दानशील धर्मशील, सकल गुणमंडित लक्ष्मी आणि.
कुलवारी भूषण चारित्र्य संपन्न प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आई राजा, आई राजा. चला प्रत्येकाने आपल्या भगवे रुमाल काढा.
या ठिकाणी दादा काहीतरी आपल्याला सांगतायत, दादा काहीतरी सूचना देत आहेत.
हॅलो, दादांची तब्येत खराब आहे, त्यामुळे रस्ता द्या, रस्ता द्या प्लीज बांधवांनो.
ए ए साऊंड, आवाज बंद करा. आवाज,
मनोज दादांची तब्येत खराब आहे तरी दादा आपल्यासाठी इथं आले.
आवाज, एक मिनिट, एक मिनिट, म्युझिक वाजवू नका 2 मिनिट.
सगळ्यांनी रस्ता करून द्यायचा आहे. पाठीमागच्या साईडला आणायचे, बाबा सांगते त्या साईडने आणा.
हे बघा,
रथाला रस्ता द्या. दादांची तब्येत अत्यंत खराब आहे तरी दादा आले.
आवाजाकडे लक्ष द्या.
त्यांना चक्रा येते, डोळ्यातून पाणी येतं, उभा सुद्धा राहता येत नाही.
अरे हात जोडून विनंती, प्लीज म्युझिक वाजवू नका थोडा वेळ.
चला प्लीज तिथल्या बांधवांना विनंती आहे, द्या रस्ता.
आणि तिथे लाईटचे वायर आहेत, बांधवांनो काळजी घ्या. आणि दादांना येऊ द्या लवकर पुढे,
हा जो रस्ता आपला लिंबाच्या झाडापासूनचा रस्ता आहे, तिथून रस्ता घ्या प्लीज. तिथल्या रस्त्यावरचे सगळे बांधवांना विनंती, आपणच रस्ता करा प्लीज, विनंती आहे. थोडं लवकर द्या.
रस्ता द्या येण्यासाठी दादांना, आणि म्युझिक वाजवू नका.
जो आपला रस्ता आहे, जो रथ आलाय त्याच्या समोर आपला रस्ता आहे, तो आपण ठरवलेला.
दादा
या तिथून
येऊ द्या पुढे, सावकाश दादांना पुढे येऊ द्या. द्या रस्ता द्या. पोलीस बांधवांना, स्वयंसेवकांना सहकार्य करा.
ड्रोन जरा खाली घ्या, दादांना हवा लागू द्या थोडं ड्रोन. चला रस्ता द्या. हे बांधव इथले समोरचे उभा आहेत ना, आपापले सगळ्या जणांनी कडक करा आणि रस्ता द्या. 10 फुटाचा रस्ता तयार करा. तो ऑलरेडी रस्ता आहे, फक्त त्याच्यावर आपण सगळे उभे आहेत. करा प्लीज. दादाची तब्येत खूप खराब आहे, त्यांना बसता येत नाही, उठता येत नाही, त्यामुळे आपल्याला सगळ्याची जबाबदारी काळजी घ्यायची दादांची.
या ठिकाणी संघर्ष होतोय,
तुमच्या आमच्यासाठी दादा आलेले आहेत.
दादांचं आगमन होत आहे.
चला चला रस्ता द्या प्लीज, रस्ता करून द्या. स्टेजच्या बाजूची सुद्धा जागा रिकामी करा, अँब्युलन्स लावू द्या आणि अँब्युलन्सच्या बाजूला दादाला वरती यायला, स्टेजवर यायला रस्ता द्या. चला इथून
सर्वांनी शांतता राखायची, सहकार्य करायचंय.
चला, अँब्युलन्सच्या बाजूचे लोक थोडे कमी करा प्लीज.
मागे रथाला जागा द्यायची, सगळ्यांनी सहकार्य करा.
51 नंबर गाडी थोडी बाजूला घ्या, थोडीशी बाजूला, रथ येणार आहे तिथून, थोडी पुढे लावा.
आपल्या सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. रथ आलेला आहे, दादांचा रथ.
आपली ही समोरची गाडी बाजूला घ्या, दादाचा रथ तिथे येणार आहे, प्लीज विनंती आहे. आणि इथं समोर रस्ता द्या, थोडस लक्षात घ्या. अँब्युलन्स सुद्धा.
थोडी बाजूला घ्या. रथ इथं आला पाहिजे, दादाच्या पायऱ्यापर्यंत रथ आला पाहिजे. रथ येऊ द्या, रथ रथ.
हॅलो
चला रथाला जागा द्या प्लीज. अँब्युलन्सच्या बाजूला रस्ता करा, रथ यायला. रथ समोर आला पाहिजे, दादाला उतरायचं. दादाला डायरेक्ट पायऱ्याजवळ आणा.
हे बघा सर्वांनी
चला समोर रस्ता करून द्या, दादा येत आहेत तिथं. कशीच
हे बघा, सगळ्यांना विनम्र सूचना आहे, सगळ्यांना विनम्र सूचना आहे, स्टेजवरील सगळ्या बांधवांनी खाली यायचं तात्काळ. आणि दादांना रथ इथं सोडल्याच्या नंतर रथ सरळ निघून जाईल आणि अँब्युलन्सला फक्त जागा राहील.
हे समोरचे
बाकीच्यांनी सगळ्यांनी मोकळी जागा करून द्यायची त्यांना.
सर्वांना विनंती, आपण सगळे जवळचे आहोत, मीडियावाले एका साईडला थांबा प्लीज.
दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे. तिथं
तुम्हाला विनंती, तुम्ही सारा गोंधळ घालणार स्टेजवरती.
साऊंड सिस्टीमच्या ठिकाणी
एकही एका बाजूला पांगून पांगून थांबू नका, सगळे खाली चला. विनंती, स्टेजवरती गर्दी बघा किती झाली. हे समोर त्यांनी जागा करा, रथ आलाय, हे समोर रथ आला, रथ सगळे समजून घ्या जरा. सरकार माग माग सरकारला पलीकडचे जरा थोडं जागा द्या ना, रथाला जागा द्या जरा, सरकारला मागच्या माग, पाठीमागचे सरकार माग, रथाला जागा द्या, रथाला.
साऊंड महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थांचा पारंपरिक दसरा मेळावा होतोय.
मीडियावाल्यांनी एका साईडला थांबा,
साऊंडवाले एकच माईक चालू ठेवा, बाबांची सूचना आली, एकच माईक चालू ठेवा.
सगळ्यांना विनंती, एका साईडला या.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थांचा हा पारंपरिक दसरा मेळावा आहे. अत्यंत शिस्तीत हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आपण याची नोंद घ्यावी, प्रत्येकाने आपापली शिस्त पाळायची. दादांचं आगमन झालेलं आहे. स्टेजवरची संपूर्ण गर्दी बाबांनी सांगितलंय सगळी गर्दी खाली करायची आहे. बाबांची सूचना आली, स्टेजवरचे सगळे खाली या. बाबांची सूचना आलेली आहे, स्टेजवरची संपूर्ण गर्दी त्या ठिकाणी खाली करायची आहे. गुरुवर्य महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज आपल्याला सांगतायत सगळ्यांनी स्टेजच्या खाली यायचंय. विनंती आहे सगळ्यांना, आपण सर्वांनी सहकार्य करावं. सर्व दादांना पुढे येण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. संघर्ष होते मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. गुरुवर्य महाराजांची सूचना आहे, स्टेजवरची गर्दी कमी करायची, समोरची गर्दी कमी करा, समोरची गर्दी कमी करा, स्टेजवरची समोरची गर्दी कमी करा. दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
एक पावसावर
दादांची प्रकृती अत्यंत नाजूक बनलेली आहे. ही सगळी गर्दी आपण कमी करायची आहे.
जल्दी उतरा, पावसापाशी चढलेले खाली उतरा, खाली पावसावरले खाली उतरा.
सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे.
सर्वांना हात जोडून विनंती आहे, समोरची गर्दी कमी करा, रथाला पुढे येऊ द्या, दादांना पुढे येऊ द्या, दादांना पुढे येऊ द्या, समोरची गर्दी कमी करा.
स्वयंसेवक खाली उतरा.
हलगीवाले थांबा थोडं, कुठलाही आता वाद्य 2 मिनिट वाजू नका दादा स्टेजवर येईपर्यंत. समोरची गर्दी थोडी कमी करायची आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे, स्टेजच्या समोरची गर्दी कमी करायची आहे. ओ रथ रथवाले थांबा थोडा, ते पुढे बॅरिकेड्स आहे पडल.
साऊंडवर बसलेले साऊंडचे खाली उतरा, स्टेजवरले.
दादांची प्रकृती खालावलेली आहे, सगळ्यांना दादा खाली बोलवत आहेत. स्टेजवरची सगळी गर्दी खाली कमी करा. स्टेजवरची सगळी गर्दी कमी करण्यासाठी बाबा स्वतः विनंती करतायत. हात जोडून कळकळीची विनंती आहे, स्टेजच्या समोर दादांचं आगमन जिथून होणार आहे तिथली गर्दी कमी करा. पायऱ्यांवरची गर्दी कमी करा. पायऱ्यांवरची गर्दी कमी करावी ही सगळ्यांना विनंती आहे. पायऱ्यांवरची गर्दी कमी करावी ही आपल्याला हात जोडून विनंती आहे. स्टेजवरची पायऱ्यांवरची गर्दी कमी करा. दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. या ठिकाणी स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे आणि समोर पायऱ्यांवरची जी गर्दी आहे ती देखील कमी करायची आहे. दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. पायऱ्यांवरची जी गर्दी आहे ती त्या ठिकाणी कमी करावी अशी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करण्यात आलेली आहे. दादांना येण्यासाठीचा जो रस्ता आहे तो मोकळा करून द्यायचा आहे. हात जोडून कळकळीची विनंती आहे.
हॅलो, साऊंडवर उभा राहिलेले स्टेजवर, साऊंडच्या स्टेजवर यांनी ताबडतोब
या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करावं.
हॅलो, हे साऊंडच्या याच्यावर बसले, स्टेजवर बसले सर्व खाली बसा, उतरा. बसलं पडत सारं बंद पडेल, कृपया.
माईक एकच माईक चालू ठेवा. हा साऊंड वरती कोणी वरती चढू नका, सहकार्य करा. दादांचं आगमन स्टेजवरती काही क्षणात या ठिकाणी आहे. जेव्हा दादांचं आगमन होईल तेव्हा स्टेजवरती कृपया जी गर्दी आहे ती सगळी 100% गर्दी स्टेजवरची त्या ठिकाणी कमी करायची आहे. मनोज दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे. दसरा मेळाव्याच्या या स्टेजवरती दादांचं आगमन होत आहे. दादांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. भावांनो, या ठिकाणी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. दादांचं आगमन स्टेजवरती आता काही क्षणात या ठिकाणी होत आहे. दादांचं आगमन होत आहे, सगळ्यांनी सहकार्य करा. स्टेजवर फक्त दादा आणि बाबा, दादा आणि बाबा हे दोघे स्टेजवर येतील. बाकीची जी सगळी गर्दी आहे ती थोडी कमी करायची विनंती हात जोडून. आणि दादांचे जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर या ठिकाणी स्टेजवरती येतील. दादांचं आगमन आता कुठल्याही क्षणी, हे दोन स्टँड बाजूला ठेवा. दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. दादांचं आगमन
मित्रा, थांब ना थोडासा.
माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा नारायणगड संस्थानच्या या पारंपरिक दसरा मेळाव्याच्या मुख्य मंचावर दादांचं आगमन होत आहे. आपण सगळ्यांनी प्रचंड टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की मनोज दादा तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी संत कुलभूषण नगर नारायण महाराज यांच्या नारायणगडावरती दादांचं आगमन झालेलं आहे. गडाचे महत्व प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज, संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतायत. आपण प्रचंड टाळ्या वाजवून महाराजांना अभिवादन करायचं आहे. रयतेचे राजे विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर पुढील बाबा ज्या सूचना देतील त्या पद्धतीने पुढचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी दादा आलेला, जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
मनोज दादा जरांगे पाटलांचा हात उंचावून टाळ्यांचा कडकडाट सुरू करायचा आहे. पाटील प्रचंड स्वागत.